भक्तीच्या वाटेवर गाव तुझे लागले, आशीर्वाद घेण्यासाठी मन माझे थांबले. तुझ्या भक्तीचा झरा पांडुरंगा असाच वाहू दे आणि तुझ्या भक्तांना नेहमी तुझ्या सहवासात राहू दे. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला जे दिव्यांचं दान करायचं आहे, दीपदान करायचं आहे, तर ते कसं करायचं आहे, आपल्याला कुठे दिवे लावायचे आहे, असं कोणतं ठिकाण आहेत की ज्या ठिकाणी आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही अंधार राहता कामा नये, याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की आषाढी एकादशीच्या दिवशी नेमकं दीपदान आपल्याला कसं, कुठे आणि कधी करायचं आहे. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी लिहा रामकृष्ण हरी. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सतरा जुलै दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी आषाढी एकादशी आहे. वर्षभरात येणाऱ्या एकूण चोवीस एकादशींपैकी सर्वात मोठी एकादशी म्हणजे देवशयनी आषाढी एकादशी. या दिवशीला महाएकादशी म्हटलं जातं. या दिवशी पंढरपुरामध्ये सर्वात मोठी यात्रा देखील भरते. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला देखील सुरुवात होते. चातुर्मासाला सुरुवात होते म्हणजे नेमकं काय, तर आषाढी एकादशीच्या दिवसापासून भगवान श्रीहरी विष्णू घोर निद्रेमध्ये जातात. त्यामुळेच या महाएकादशीच्या दिवशी तुम्हाला शक्य होईल तितकी भगवान श्रीहरींची विष्णू सेवा करा. नेहमीप्रमाणे एकादशीचं व्रत आपल्याला करायचं आहे, पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर आपल्याला दीपदान करायचं आहे, म्हणजेच आपल्याला दिवे लावायचे आहेत. तर ते दिवे कसे लावायचे, कुठे लावायचे, तेलाचे लावायचे की तुपाचे लावायचे, याबद्दलचीच माहिती आता आपण जाणून घेऊया. पण त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. हे दिवे आपल्याला नेमके का लावायचे आहे, दीपदान का करायचं आहे, यामागचं कारण आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. हे दिवे आपण आपल्या सर्व इच्छा पूर्ती व्हावी, त्याचबरोबर पांडुरंगांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहावा, सर्व देवी देवतांचा आशीर्वाद राहावा यासाठी लावणार आहोत. तसं आपण दररोजच दीपदान करत असतो, देवघराजवळ म्हणा, मुख्य दरवाजाजवळ म्हणा, तुळशीजवळ म्हणा, आपण दररोज दिवे लावत असतो. पण एकादशीच्या दिवशी आपल्याला जे दिवे लावायचे आहे ते थोड्याशा वेगळ्या पद्धतीने लावायचे आहेत. तर पहिला दिवा आपल्याला आपण ज्या ठिकाणी एकादशीची पूजा मांडलेली असेल, समजा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आपल्या घरात असेल तर आपण नक्कीच पूजा मांडणार, त्या पूजेजवळ लावायची आहे. समजा तुम्ही पूजा मांडलेली नसेल तर आपल्या देवघराजवळ देवघराजवळ थोडेफार देव, ज्यांना आपण इष्टदेव म्हणतो, तर त्या देवघराजवळ आपल्याला पहिला दिवा लावायचा आहे. आता पहिला प्रश्न हा येतो की दिवा नेमका कोणता लावायचा, पिठाचा दिवा लावायचा, मातीची पंती लावायची की नेहमीप्रमाणे आपला पितळेचा दिवा लावायचा.
तर बघा, आपल्याला तीन ठिकाणी दीपदान करायचं आहे, त्यामुळे शक्य झालं तर तीनही ठिकाणी पिठाचा लावा, तीनही ठिकाणी पंती लावा, तीनही ठिकाणी पितळेचं लावा. म्हणजे थोडक्यात काय, तीनही ठिकाणी सारख्याच दिव्याचं दान करा. म्हणजे एका ठिकाणी पिठाचा लावला तर सगळीकडे पिठाचा लावा, एका ठिकाणी पंती लावली तर सगळीकडे पंती लावा. पहिला दिवा आपण देवघराजवळ लावणार आहोत. आता तुम्ही ठरवून घ्यायचं तुम्हाला दिवा नेमका कोणत्या प्रकारे लावायचा आहे. त्यामध्ये तुम्ही जी वात बनवणार आहे ती मंजूळ वात बनवायची आहे. आता मंजूळ वात कशी बनवायची, फुलवाती बनवायच्या, पाच फुलवाती बनवायच्या आणि त्या फुलवातींचे तोंड जी वरची बाजू असते ती एकत्र करून मग आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. एकादशीचं जे व्रत असतं ते आपल्या कामांमध्ये सातत्य, एकनिष्ठा ठेवण्यासाठी आपण करत असतो. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. लक्षात घ्या, तुम्ही ह्या दिव्यामध्ये तेल टाकलं तर बाकीच्या दोन दिव्यांमध्ये देखील तेलच टाकायचं आहे. या दिव्यामध्ये तुम्ही तूप टाकलं तर त्या बाकीच्या दोन दिव्यांमध्ये देखील तूपच टाकायचं आहे. म्हणून तेल टाकायचं की तूप टाकायचं ते तुमच्यावर डिपेंड आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस आपल्याला आपल्या देवघराजवळ हा दिवा लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. आणि आपल्या घरामध्ये जितक्या देवी देवतांचे फोटो आहेत, मूर्ती आहेत, तर त्या सर्वांना या दिव्याने आपण ओवाळून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला दिव्यामध्ये मंजूळ वातच लावायची आहे. ज्यावेळेस तुम्ही दीपदान करत असाल त्यावेळेस भगवान श्रीहरी विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप तुम्हाला करत राहायचा आहे. त्यानंतर दुसरं दीपदान आपल्याला करायचं आहे ते म्हणजे तुळशी मातेजवळ. लक्षात घ्या, एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, त्यामुळे तुळशीला स्पर्श होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही नेहमीप्रमाणे कुंडीत दिवा ठेवत असाल दररोज तर त्यावेळेस आपल्याकडून नकळतपणे तुळशीला स्पर्श होतो, पण एकादशीच्या दिवशी आपल्याकडून तुळशीला स्पर्श होणार नाही या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणून तुम्ही तुळशी वृंदावनाजवळ खाली चंदनाच्या पेस्टने किंवा हळदीने थोडंसं सारवून घेऊन त्यावरती हा दिवा ठेवला तरीही चालेल, म्हणजे आपल्याकडून तुळशीला स्पर्श होणार नाही. तर ज्याप्रमाणे आपण देवघरामध्ये दिवा ला लावला त्याचसारखा दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. समजा तिथे तुम्हाला मंजुळवात लावणं शक्य झालं नाही तर तुम्ही फुलवात लावली तरीही चालेल. समजा कोणी जर तीनही ठिकाणी पिठाचे दिवे दान करणार असाल तर त्या पिठामध्ये थोडीशी हळद टाकून पिवळ्या रंगाचे दिवे जरी बनवले तरीही चालेल, कारण भगवान श्री हरी विष्णूंना पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाचे सुद्धा दीपदान करू शकता. तिसरा दिवा आपल्याला लावायचा आहे, दान करायचा आहे, तो म्हणजे आपल्या गाईच्या गोठ्यामध्ये. गाईच्या गोठ्यामध्ये दिवा दान करायचा आहे, पण तिथे एक काळजी घ्यायची आहे की तिथे गायींचा चारा वगैरे असतो किंवा त्या गाईला दिव्यामुळे काही इजा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणून जेव्हा तुम्ही गोठ्यामध्ये दीपदान कराल तर त्या दिव्याला आडोसा करायला विसरू नका.
तुम्ही गोठ्यात जो दीपदान कराल त्यासाठी एकदम थोडंसं तूप त्या दिव्यामध्ये टाका की साधारणतः पाच मिनिट तो दिवा चालेल, किंवा तेल टाकणार असेल ते पण एकदम कमी प्रमाणात टाका, म्हणजे फक्त पाच एक मिनिट तो दिवा तेवत राहील एवढंसं तूप किंवा तेल त्यामध्ये टाका आणि गोठ्यामध्ये दीप तुम्ही प्रज्वलित करा. ज्याप्रमाणे तुम्ही तुळशी मातेजवळ दीप प्रज्वलित केला त्याचप्रमाणे गोठ्यामध्ये देखील दीप प्रज्वलित करा. गाईला गूळ घातलेली पोळी खाऊ घाला, म्हणजे गोमातेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तुळशी मातेजवळ दिवा प्रज्वलित करशाल त्यावेळेस तुम्ही अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी तुळशी मातेकडे प्रार्थना देखील करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करत राहायचा आहे. एकादशीच्या दिवशी गाईला चारा खाऊ घालणं किंवा हळद आणि गूळ घातलेली पोळी खाऊ घालणं यामुळे खूप पुण्य लाभतं. आता कोणा कोणाचा मनात असा प्रश्न निर्माण होऊ शकतो की आमच्याकडे गोठा नाही किंवा आम्ही शहरात राहतो, मग आमच्याकडे गायी नाहीत, तर गोठ्यातील दिवा आम्ही कुठे प्रज्वलित करायचा? तर त्यांच्यासाठी दोन पर्याय सांगते, तुम्हाला जो शक्य होईल तो तुम्ही करू शकता. ज्यांच्याकडे गोठा नसेल तर ते आपल्या मुख्य दरवाजाजवळ उजव्या बाजूला गोपद्म काढू शकता. गोपद्म म्हणजे गाईचे पावलं. एकतर तुम्ही ती रांगोळीने काढा किंवा मग हळदी कुंकाने देखील तुम्ही ती काढू शकता. गोपद्म आपण ज्याप्रमाणे लक्ष्मीची पावलं काढतो त्याप्रमाणेच गोपद्माची छोटीशी रांगोळी काढायची आणि तिथे तुम्ही तो दिवा प्रज्वलित करू शकता. किंवा मग तुमच्या आसपास कुठे गोशाळा असेल तर त्या गोशाळेत जाऊन देखील तुम्ही ते दीपदान करू शकता. तेथील गायींना देखील तुम्ही गूळ हळद घातलेली पोळी खाऊ घालू शकता. तर अशा प्रकारे तीन ठिकाणी तुम्हाला एकादशीच्या दिवशी दिवे लावायचे आहेत. ते संध्याकाळच्या वेळेसच लावायचे आहे. ज्या वेळेस आपण दररोज देवपूजेच्या वेळेस किंवा मुख्य दरवाजावर दिवे लावतो, ज्याला दिवे लागणीचा काळ म्हणतो, त्या वेळेत तुम्हाला हे तीन दिवे लावायचे आहे. हे एक प्रकारे एकादशीच्या दिवशी केलेलं दानच आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी गायींना हिरवा चारा खाऊ घाला, गूळ हळद घातलेली पोळी देखील नक्की खाऊ घाला. त्यामुळे तुम्हाला गोमातेचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल. फक्त एक काळजी घ्यायची, तीनही दिवे तुम्हाला सारखेच लावायचे आहे. म्हणजे एकतर मातीचे लावा, पिठाचे लावा किंवा मग पितळाचे लावा. फक्त देवघराजवळच्या दिव्यामध्ये आपल्याला मंजूळवात लावायची आहे आणि बाकीच्या दोन दिव्यांमध्ये फुलवात लावली तरीही चालेल. एकतर तीनही दिव्यांमध्ये तेल टाका किंवा तीनही दिव्यांमध्ये तूपच टाका. अशा प्रकारचे हे तीन दिवे जर तुम्ही एकादशीच्या दिवशी लावले किंवा दान केले तर नक्कीच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि या तीन ठिकाणी आपण दिवे लावले, या तीन ठिकाणी एकादशीच्या दिवशी चुकूनही अंधार राहता कामा नये, या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आषाढी एकादशीच्या अगोदर काही वस्तू आपल्याला घरी आणून ठेवायच्या आहे, त्यामुळे देखील आपल्याला फायदा होईल.
एकादशीच्या पूजेत त्या वस्तू आपल्याला उपयोगात येतील. तर त्या वस्तू कोणत्या याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे या तीन ठिकाणी किंवा या तीन दिव्यांचं दान तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी नक्की करा. नक्कीच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. सर्व देवी देवतांचे भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.